नव महाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाड यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. नव महाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाड, ATA Freightliner India Private Limited Pune व सार्थक मेमोरियल ट्रस्ट पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने अकुज शैक्षणिक संकुल कुपवाड, अकुज ड्रीमलँड कुपवाड व MIDC Kupwad परिसरामध्ये आज गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी भव्य वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात स्वच्छंद संगीत महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या ईशस्तवनाने झाली. स्वागत प्रास्ताविक सौ आशालता उपाध्ये, गर्ल्स हायस्कूलचे ज्येष्ठ शिक्षक DM माळी यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये यांनी केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मोहन पाटील, प्रोग्राम ॲडव्हर्टायझर, पर्यावरण प्रकल्प सल्लागार, मनोज कलमकर, CA, ATA company, Saurabh Shah, trustee SMT, सौ स्वाती करंदीकर, अध्यक्ष हिरवळ फाउंडेशन, राकेश दडणवार, अध्यक्ष निर्धार फाउंडेशन, तसेच संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, संचालक अभिजित शेटे, सचिव रितेश शेठ, संचालिका सौ कांचन उपाध्याय आदी उपस्थित होते. सौरभ शहा, मनोज कलमकर यांनी विद्यार्थिनींना वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन या संदर्भात मौलिक मार्गदर्शन व विद्यार्थ्यांना वृक्षाचे महत्त्व विविध उदाहरणे व दाखले देऊन वृक्ष संवर्धनाची प्रतिज्ञा घेण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर व सर्व विभागाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी यांच्या समवेत कुपवाड MIDC परिसरातील 50 मोठ्या रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच प्रमुख उपस्थित पाहुण्यांनी संस्थेमार्फत सुरू असलेल्या शाळांना भेट देऊन शाळेमध्ये सुरू असलेल्या विविध उपक्रमाची माहिती घेतली व कौतुक केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुनीता चौगले व आभार कुंदन जमदाडे यांनी मानले.